jawhar आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत vavar येथील शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता नववीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. पंधरा वर्षीय रुपिना मुकुंद कुरघडे असे मुलीचे नाव आहे. पवनवाळ शानसुंद हे तिचे मूळ गाव होते. आश्रमशाळेत असताना रुपिनाला शनिवारी सकाळपासून ताप, उलटी, मळमळ तसेच पोटात दुखणे याचा त्रास सुरू होता. वसतिगृहात तिच्यावर प्राथमिक औषध उपचार देण्यात आले, परंतु रविवारी दुपारी अचानक जास्त त्रास होऊ लागल्याने तिला दुपारी तीन वाजल्यानंतर jawhar येथील शासकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले. येथे रुपिनाची तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. रुग्णालयात रुपिनाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचे कारण जरी समजले नसले तरी शासकीय आश्रमशाळेत विविध कारणाने विद्यार्थ्यांच्या मृत्यूचे प्रकरण समोर येत असल्याने पोषण आहारासह मध्यम भोजन तसेच शासकीय आश्रमशाळेत मिळणाऱ्या सुविधांचा अभाव याबाबत सामाजिक संघटनांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. तर उपविभागीय पोलीस अधिकारी पिंगळे यांच्याशी संपर्क साधला असता jawhar पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पुढील तपासाची दिशा समजेल असे त्यांनी सांगितले. तर आश्रमशाळेत झालेला मुलीचा मृत्यू ही खूप दुर्दैवी घटना असून सदर घटनेचा अहवाल मागवला असून दोषींवर कारवाई करण्यात येईल अशी माहिती प्रकल्प अधिकारी satyam gandhi यांनी दिली. तसेच या घटनेबाबत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रामदास मराड काय म्हणाले ते पाहूयात.
अ, जव्हारमधील आप जी आपली आश्रमशाळा आहे vavar, तिथे पंधरा वर्षाच्या मुली मुलगी ऑफ झालेली आहे.
हां. हां.
अ, ते कशामुळे झालेलं आहे नक्की?
नाही, त्याचं बहुतेक ती ब्रॉड डेड आणली होती, म्हणजे ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये आणली त्यावेळी ती काय मृतावस्थेतच होती.
हां.
पोस्टमॉर्टम रिपोर्ट्स त्यांनी हे केलेलं आहे, बाकी असं कॉज काय सापडलं नाही. आपण विसरा पाठवलेला आहे.
हां, हां, हां.
मृत्यू, हां, मृत्यूचं कारण अजून नेमकं ते विसराचा रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला थोडंसं त्याच्यावर कमेंट करता येईल.
शव शवविच्छेदनचे अहवाल काहीच नाही आलेले आपल्याकडे?
नाही, तिथे फक्त अहवाल म्हणजे प्राथमिक केलं, बाकी जे आपले विसरा जो आहे प्राथमिक अहवाल तर तिथे नाही, आपण विसरा पाठवलेला आहे मुंबईला असं.
हां. हां. ओके. तो किती दिवसांनी येणार?
हो. तो नाही सांगता येणार, म्हणजे त्या प्रयोगशाळेत किती तिथं लोड आहे त्याच्यावर असतं ते, आपण जिथं पाठवलेलं आहे तिथं.
ओके. सर म्हणजे नक्की खाण्यातून वगैरे झालेलं आहे का? थोडं तरी काही?
हां, नाही सांगता येणार, म्हणजे तिला पोटात वगैरे दुखत होतं अशी आहे कंप्लेंट, पोटात दुखून आणि उलटे वगैरे होत होतं, पण ते त्याच्यावर नाही कमेंट करणार की खाण्यावरूनच झालं असं.
हां, हां, हां. असं, असं. पण मग सर तुम्ही नक्की हे केलेलं आहे कारण आपल्या आश्रमशाळेमध्ये अशा घटना भरपूर होतात आहेत.
हो. हो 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 हो.
मग त्याच्यावरती काय उपाययोजना मुलींचं म्हणजे कसं पंधरा वर्षाची मुलगी आहे आणि ऑफ झालेली आहे. खूप म्हणजे दुर्दैवी घटना आहे असं.
हो. बरोबर बरोबर.
<clears throat> म्हणजे तुम्ही आपल्या म्हणजे आश्रमशाळेमध्ये खाणं वगैरे बरोबर येतं का?
नाही, हे आता तिथल्या प्रशासनालाच विचारावं लागेल, आपल्याला तिथलं काय माहीत नाही ना. म्हणजे ते पुरवतात खाना किंवा जे प्रोजेक्ट ऑफिसर वगैरे आहेत ते त्यांनाच त्यांनाच विचारावं लागेल ना.
Okay okay.
हां.
धन्यवाद धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
ओके ओके.
Thank you so much.